भिवंडीत शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी तीव्र भूमिका घेतली आहे. महाराष्ट्रात अलीकडे झालेल्या ढगफुटी आणि अतिवृष्टीमुळे ओला दुष्काळ निर्माण झाला, मात्र शासनाकडून शेतकऱ्यांना कोणतीही ठोस मदत मिळाली नाही, अशी टीका करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाच्या वतीने प्रांत अधिकारी अमित सानप यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात सरकारने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी करण्यात आली. हे आंदोलन पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख मनोज गगे यांच्या नेतृत्वाखाली अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हाप्रमुखांना आदेश आहे की शेतकऱ्यांसाठी तुम्ही आंदोलन करा, शेतकऱ्यांना जी मदत पाहिजे ती मिळालीच पाहिजे, कर्जमुक्ती ही झालीच पाहिजे. कारण मराठवाडा, विदर्भ, नागपूर आणि कोकणपट्टीमध्ये ढगफुटीमुळे, पावसामुळे पाच महिने झाल्यात पाऊस पडतोय, त्यामुळे भरपूर प्रमाणात शेतीचं नुकसान झालेलं आहे, बागायतदाराचं नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या व्यथा या रनिंग सरकारला, महायुती सरकारला कळत नाही. शेतकऱ्यांना मदत देत असताना आखडता हात घेतात, परंतु इतर ठिकाणी करोड रुपयाचा जो व्यवहार होतो, टेंडर दिले जातात, तिथं करोड रुपयाचा व्यवहार केला जातो, परंतु जो बळीराजा आहे, जो पावसावर अवलंबून असतो, जो निसर्गावर अवलंबून असतो, त्या बळीराजाला मदत करताना हे सरकार आडमुठे धोरण का घेत आहे? त्यानिमित्ताने आम्ही या ठिकाणी bhiwandi शिवसेना शहर शाखेतर्फे प्रांत ऑफिस सानप साहेब आणि तहसीलदार प्रांत ऑफिसरांना या ठिकाणी निवेदन दिलं आणि त्यांना विनंती केली की आमचा आवाज शासनापर्यंत पोहोचला पाहिजे. यानंतर आम्ही तहसीलदार साहेबांना पण निवेदन देणार आहोत आणि हीच मागणी करणार आहोत की बळीराजाला सुखीचे दिवस येऊ दे आणि महायुती सरकार असो किंवा कुठलंही सरकार असो किंवा दिल्लीचं सरकार असो की तुम्ही भरपूर प्रमाणात त्यांना मदत करा, कर्जमाफी करा. आमची जी मागणी होती पन्नास लाख पन्नास हजार रुपये हेक्टर जमिनीचा भाव द्यावा, तो त्यांनी दिला नाही. काल शिवसेनेच्या आणि उद्धव साहेबांच्या धक्क्याने ही महायुती सरकारला काल कर्जमाफीचं पॅकेज देण्यासाठी डिक्लेअर करायला लागलं, पत्रकार परिषद घ्यायला लागली. काही का असेना की शिवसेनेच्या दणक्यामुळे शेतकऱ्यांना थोड्याफार का होईना मदत मिळते हे महत्त्वाचं आहे. आमची मागणी आहे की शंभर टक्के कर्जमाफी झालीच पाहिजे आणि पन्नास हजार रुपये हेक्टर रुपये त्यांना मदत मिळाली पाहिजे. या अनुषंगाने आम्ही प्रांत साहेबांना भेटलो आणि तहसीलदारांना भेटणार आहोत.